पर्व न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या रस्त्यावर वाहणाऱ्या नरेगावच्या ड्रेनेज कामाला खेर मुहूर्त मिळालाय ला। नुकतीच लाडली ते सिद्धिविनायक हॉस्पिटल तसेच चाकणकर कॉर्नर ते राम मंदिर या कामासाठी दोन कोटी रुपयांची मंजुरी शासनानं दिली हुई दोन कोटी रुपयांची मंजुरी शासनानं दिली होती अखेर मंत्रालय दरबारी ह्या कामाची वर्क ऑर्डर निघाली आहे राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीचे अध्यक्ष सौ रुपालिताई चाकणकर यांच्या हस्ते या कामाचं उद्घाटन करण्यात आलं गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी या कामासाठी सातत्यानं पाठपुरावा केला त्यास अखेर यश मिळालं आहे या कामाच्या उद्घाटनाप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पुणे शहर प्रदीप प्रदीपदादा देशमुख सामाजिक कार्यकर्ते दशरथ भाऊ मनेरे व्यासपीठावर उपस्थित होते यावेळी भूपेंद्र मोरे यांनी प्रास्ताविक करताना नरेकरांचा महत्वाचा प्रश्न सोडवल्याबद्दल उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आभार मानले महिला आणि बालकांच्या आरोग्यासाठी धोकादायक असणारा हा प्रश्न आपण सोडवला आहे आणि जनतेची सेवा करण्याचं धोरण कायमस्वरूपी राहणार आहे यापुढेही जो आम्हाला पाणी देणार त्यालाच आम्ही आमदार करणार ह्या जल अभियान मोहिमेच्या माध्यमातून नरेकरांसाठी संघर्ष सुरूच ठेवणार आहे असंही त्यांनी सांगितलं यावेळी बोलताना रुपालिताई चाकणकर यांनी भूपेंद्र मोरे यांचं कौतुक केलं जनतेच्या हक्कासाठी आपलं योगदान देण्याची मोरे यांच्या कार्याचं कौतुक केलं भूपेंद्र मोरेसारखे धडपड करणारा नेता ह्या नरेकर वासियांना लाभलाय भविष्यात त्यांनाही लाभेल तिथे सहकार्य करण्याची हमी रुपालिताई चाकणकर यांनी दिली आहे यावेळी बोलताना प्रदीप दादा देशमुख यांनी ड्रेनेजच्या कामासाठी मोरे यांनी केलेल्या पाठपुराव्याबद्दल कौतुक केलं या चळवळीच्या नेत्याला आपण सर्वजण भविष्यात असेच प्रेम द्याल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला यावेळी सुनील पवार जगजीवन काळे भाऊ जाधव विठ्ठल सूर्यवंशी हरीश वैद्य लतीप पटेल सुभाष थेऊरकर उत्तम यादव संतोष थोपटे नितीन जगताप सुरेश भाले प्रकाश पाटील उपस्थित होते कायम आपण पाहतो या चौक्यामध्ये पाणी साठलेलं तुंबलेलं ट्रेनिंगचं पाणी आणि त्याच्यामुळं महिला भगिनी असतील शाळेत जाणारी छोटी मुलं विद्यार्थिनी असतील या सगळ्यांनाच या गोष्टीचा त्रास होतं पावसाळ्यामध्ये इथं मोठ्या प्रमाणात पाणी सगळ्यात थांबत होतं आणि पर्याने आरोग्याचे प्रश्न निर्माण होत होते त्याच्यामुळे दुर्गंधी आणि इतर आरोग्याचे प्रश्न या सगळ्यांमधूनच खऱ्या अर्थानं मार्ग निघणार आहे आणि चांगल्या पद्धतीच्या सुविधा आपल्या सगळ्यांना मिळणार आहे आपल्या सगळ्यांच्या वतीने काम करतोय आणि या इतक्या चांगल्या मोर्चावरती आमचे खरोखरचा विधानसभा मतदारसंघाचे कार्याध्यक्ष करणे भूपेंद्रदादा त्यांच्या सर्व टीम सर्व सहकारी अनेक दिवसापासून हरिबागात त्या ट्रेनिंगचा प्रश्न प्रलंबित होता आणि त्याचा सातत्याने पाठपुरावा करत नरेकरांना चांगल्या पद्धतीचा वातावरण देण्याचा प्रयत्न दादा कायमच करत असतात शाळेचा प्रश्न असेल ट्रेनिंगचा प्रश्न असेल रस्त्याचे असतील वाहतुकीचे असतील पाण्याचं असेल या कचऱ्याचं असेल यासाठी नरेकरांना चांगल्या पद्धतीच्या सुविधा मिळाव्यात सौ संगीता दुसाने शिवराज कॅपिटलमधून शिवराज कॅपिटल सोसायटीमधून मी बोलते आहे आज आमच्या इथे ब खूप दिवसापासून ड्रेनेज लाईनच्या पाण्याची खूप मोठी समस्या चालू होती भूपेंद्र दादांनी पाठपुरावा केला सातत्याने त्याचा पाठपुरावा करत होते त्या चार तारखेला त्यांचा तो पाठपुरावा अंमलात आला आहे आज भूमिपूजन पण झालं आहे त्याच्यानंतर आमच्या इथं पिण्याच्या पाण्याची पण खूप मोठी समस्या चालू झालेली म्हणजे जवळजवळ दोन हजार एकोणीस सालापासून हा समस्या सुरू झालेली आहे त्यासाठीसुद्धा आमचे भूपेंद्र दादा खूप आम्हाला साथ देत आहेत त्यांच्या याच्याने आम्ही एक जल जल अभियान सुरू केलेलं आहे जो आमचा पाण्याचा प्रश्न सोडवेल मी पुष्पा पाटील शिवराज कॅपिटल नरेगावमधून बोलते आहे भूपेंद्र दादानी हे जी पाण्याची दैनंदिन जीवनातील जी महत्त्वाची जी गोष्ट आहे पाण्याची समस्या ती सोडवण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे आणि आता हे जे काम त्यांनी हाती घेतलेलं आहे ते जेव्हा पूर्णत्वात जाईल त्यावेळेस आम्ही खऱ्या अर्थानं मोकळा श्वास घेऊ ही रस्त्याचे ड्रेनेजची लाईनची पण जी काही समस्या आहे ती खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात सुटत आहे हे खूपच आम्हाला त्यांच्याकडून हे झालेलं कार्य खूप मोठं वाटत आहे आणि मोलाचं आहे आमच्यासाठी धन्यवाद आज या ठिकाणी आपण बरेच वर्षापासून प्रलंबित असणारा हा ड्रेनेजचा विषय या ड्रेनेजच्या सा विषयासाठी ग्रामपंचायत काळापासून असणाऱ्या इथे असणाऱ्या कमी व्यासाच्या लाईन त्याचे विकसित करण्याबाबत आपण पाठपुरावा जवळपास दोन वर्षापासून करत आहोत वेगवेगळ्या प्रकारचे मोर्चे के काढले वेगवेगळे आंदोलनं केली प्रसंगी उपोषण देखील केलं परंतु मार्ग कुठलाही निघत नव्हता मी एक वर्षापूर्वी साधारणतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजितदादांबरोबर जोडला गेलो माझे मार्गदर्शक प्रदीपदादा देशमुख असतील शुक्रभाऊ मांजळे असतील दीपक भाऊ असतील अनेक लोकांनी या सगळ्या गोष्टीसाठी भरपूर वेळा मला मदत केलेली आहे आणि या संपूर्ण ग्रामपंचायतीमध्ये असणारा एक विश्वास मनामध्ये त्यांनी तयार करण्यामध्ये एक मोठासा म मोलाचा वाटा मला दिला की इथल्या सगळ्या नागरिकांची ही समज झाला होता की इथून पुढे आता काहीच होऊ शकणार नाही आहे कारण स्थानिक लोकप्रतिनिधी इथं कुठे नाही इथे वारंवार आमदार आणि खासदार बऱ्याच काळापासून राज्य करतायत परंतु पाण्यासारखा आणि ड्रेनेजसारखा कचऱ्यासारखा इतर सगळ्या गोष्टींसारखे अनेक प्रश्न आहेत जे प्रलंबित आहेत प्रशासन इथं कुठल्याही बाबतीमध्ये लक्ष घालायला तयार नव्हतं अशा परिस्थितीमध्ये आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे मी हा प्रस्ताव घेऊन गेलो आणि याची आदरता त्यांना मी व्यवस्थित समजून सांगितली की रस्त्यावरती ड्रेनेजचं पूर्ण वास्तव्य आहे आरोग्याच्या समस्या खूप आहेत लहान मुलं असतील महिला असतील ज्येष्ठ नागरिक असतील यांना रस्त्याने धड चालताही येत नाही आहे अशी परिस्थिती आहे तर त्याच्यावरती त्यांनी एक मिश्किल असं मला प्रश्न विचारला पाहिजे काय तेवढं फक्त मला सांग म्हटलं असा असा निधी आहे तो निधी जर मंजूर झाला तर हा संपूर्ण काम सुरू होईल त्याबरोबरीने लगेच तातडीचे आदेश महानगरपालिका आयुक्तांना देण्यात आले संपूर्ण काम पूर्ण होण्यासाठी जवळपास साडेचार कोटीचा सा निधी लागतो आहे परंतु आत्ता जो बाधित भाग आहे त्या बाधित भागाचा पहिल्या टप्प्याची सुरुवात ती उद्यापासून होती आहे आणि त्याच्यासाठी रुपये दोन कोटी रुपये त्यांच्याकरवी मंजूर झाले या सगळ्या कामामध्ये मला त्यांचे ओ एच डी असतील गजानन पाटील सर पी एस असतील विकास पाटील सर चौबे सर प्रदीप दादांसारख्या व्यक्तींनी बऱ्याचदा अधिकाऱ्यांना फोन केला आहे दीपक भाऊ स मानकरांसारख्या व्यक्तींनी बऱ्याचदा अधिकाऱ्यांना फोन केला आहे बैठका बऱ्याच वेळा आम्ही घेतल्या परंतु आज शेवट या गोष्टीला पूर्णविराम लागला आहे आणि थोड्याच दिवसामध्ये हा संपूर्ण रस्ता आणि इथले नागरिक मोकळा आणि स्वच्छ श्वास घ्यायला आता रिकमे होतील आम्ही जल अभियान यासाठी राबवतो आहे की या भागामध्ये सा वर्षानुवर्ष या भागाकडे दुर्लक्षित केलेलं या लोकप्रतिनिधींकडनं भाग आहे पाण्याची समस्या इतर सर्व समस्या जसं मी आता तुम्हाला सांगितलं तशा आहेत परंतु पाणी ही जीवनावश्यक गोष्ट आहे आणि मूलभूत गरज आहे करोडो रुपयाचं इथं ट्रान्झॅक्शन दर महिन्याला टँकरच्या स्वरूपाने इथं होतं पाणी द्यायची कुणाचीच इच्छा नाही आहे आणि नाही प्रशासन आणि नाही इथल्या लोकप्रतिनिधींचे कारण याच्यामध्ये खूप मोठा पैशाचा आवक जावक आहे परंतु तुम्ही विचार केला तर एखाद्या सोसायटीमध्ये एक, एक सर्वसामान्य लोक इथं राहतात घराचे हप्ते असतात घर चालवायचं असतं मेंटेनन्सचे पैसे वेगळे कचरा उचलण्यासाठी म्हणून पैसे द्यायचे आणि पुन्हा पाण्यासाठी म्हणून वेगळं बजेट केलं जातं घरामध्ये कुठली आर्थिक अडचण आली चंचन आली कुठली मेडिकल इश्यूज आले तर दोन तीन महिने त्या व्यक्तीला जर सोसायटीमध्ये पैसे द्यायला नाही जमले तर ती संपूर्ण सोसायटी त्या कुटुंबाला वाईट टाकते त्याच्याशी वागणूक बदलते आणि प्रसंगी काहीक वेळा अशा प्रकरणं घडलेली आहेत की ही सगळी भांडणं पोलीस चौकीला जाऊन सुटतात तर या सगळ्या गोष्टींसाठी आणि आत्ता जी संपूर्ण राजकीय अस्तग्यस्त परिस्थिती आहे याच्यामध्ये अनेक लोक इच्छुक आहेत प्रत्येकाला वाटतं की पैशाच्या जोरावरती आणि आपण सहज निवडून येऊ परंतु आमच्याकडनं आम्ही आज ठरवलेलं आहे दृढ निश्चय केलेला आहे की जो आम्हाला पाणी देणार त्यालाच आम्ही इथं मतदान करणार त्यालाच आम्ही आमदार करणार कारण हा आमचा जीवनाचा विषय आहे पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा